Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap, तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. कोण होणार पुरंदरचा आमदार या सदराच्या माध्यमातून आपण पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघ 202 या मतदारसंघातील सर्वसामान्य मतदारांच्या प्रतिक्रिया घेत आहोत. आता आपण आहोत पुरंदर तालुक्यातील भिवडी, बंडाची भिवडी म्हणून ओळखले जाणाऱ्या भिवडी गावामध्ये आता आपण आहोत. भिवडीकरांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आपण जाणून घेणार आहोत. काय आहे मतदार राजाचा कौल, कोण हवाय त्याला त्याचा भावी आमदार? चला तर भिवडीकरांशी संपर्क साधूया, संवाद साधूया आणि त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. तर संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे दोघांमध्ये लढत झाली तर कोण होईल हो आमदार?
आमदार चेअरमन साहेब संजय जगतापच होणार, कारण शिवतारे बापूंनी काही शब्द देऊन फसवणे नाही आम्हाला. भिवडी गावचा जर विकास केला असेल तर चेअरमन साहेबांनी घराघरातली भांडणं सोडावली, रस्त्यांची कामं केली. शिवतारे बापूंनी नुसते आश्वासन दिली, आणून पाईप पुजले, पण तो काही म्हणजे शेवट नेला नाही. 10 वर्ष शिवतारे बापूंना दिले होते, पण जेवढे 5 वर्षात कामं झाली तेवढे 10 वर्षात बघाय बी भेटली नाहीत.
विद्यमान आमदारांनी 5 वर्षामध्ये काही कामं केली का? सातत्याने विरोधकांकडून टीका केली जाते तर कामच केलेलं नाहीये. नेमकी काय परिस्थिती, कामं केलीत की नाही केलीत?
कामं केली आहेत 100%. काय झालंय की चांगल्या माणसावर टीका ही होणारच. चेअरमन साहेबांनी कमी वेळात विरोधकांची तोंड बंद केली आणि ती तोंड आता काय झालेत निवडणुकीच्या टायमाला त्यांची उघडायला लागल्यात. कोण म्हणतं 100% दावा कामं 5000 मिळवा आहे. अहो पण तुम्ही तुमच्या वार्डात किंवा तुमच्या गावात तुमच्या घरात किती कामं केलीत ही दावा आधी. काय
काय वाटतं, कसं राहील कौल?
कौल चेअरमन साहेब 100% भिवडीमध्ये त्यांना बहुमताने आम्ही काय करणार आहे, निवडून देणार आहे. भिवडी गांगोड चेअरमन साहेबांना संजय जगताप यांनाच आहे.
धन्यवाद.
धन्यवाद साहेब.
संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये जर लढत झाली तर कोण होईल हो आमदार?
संजय जगताप.
का बरं संजय जगताप?
काम आहेत भिवडी गावात.
आहेत का कामं?
सगळे रोड केलेले, सिमेंटचे रोड केलेत, खाली बंधारे बांधलेत.
विरोधक तर म्हणतात काहीच कामं नाही केली, तुम्ही म्हणता कामं केली.
हेच गावात एक आमचे 4-2 आहेत ना, ते नाश करणारे ते नाशच मानणार.
काय कामं केली?
पाईपलाईन आणली 10 एक लाखाची, पाणी आता घरोघरी, आता मोठी स्कीम चालू होती, घरोघरी नळ भरायची योजना चालू आहे. हे संजय जगतापच्या होतं याच्यातून आहे ना.
ते काय लाडके बहिणी झालं 1,500 आणि ते तेलाचा डबा गेला 2400 रुपयावर.
काय ते PM किसानचे पैसे येतात, लाडक्या बहिणीचे येतात, काय वाटतं मतदानावर परिणाम होईल का?
काय नाही, काय नाही, काय नाही फरक पडणार. एक सुद्धा महिला सगळे नाराज आहेत. इकडून घेतले आणि इकडून घेतले असं केले, त्यांना दिलं ना आमच्याकडून घेतले, महिलांना दिलं नवऱ्यांना त्रास असं आहे.
नवऱ्यांना तर
हा, मग काय सगळं वाढवलं ना, काय ठेवलंय?
पाण्याची, पिण्याच्या पाण्याची काय परिस्थिती गावामध्ये?
एक नंबर आता सध्या चालू आहे. आता सगळे घरोघरी नळ होणार आहेत, नियोजन चालू आहे, काम चालू आहे, टाकीचं मोठं काम चालू आहे.
अंतर्गत रस्ते गावातले आणि वाड्या वस्त्यांना जोडणाऱ्या रस्त्यांची काय परिस्थिती आहे?
बरं, अजून आता केलेले बी आहेत आणि काय अजून आमदार फंडातनी पडलेले बी रोड आहेत, ते बी होणार आहेत.
काय वाटतं भिवडीचा कौल कसा राहील?
80 ते 90% चेअरमनचं सीट लागेल, इथं मतदान होईल.
बर
हा, ते बापूंनी तालीम पाडली, पोरं खेळत होती तिथं, अजून तालमीचं काम नाही. ती जे होतं ते मटेरियल बी नेलं गावातल्या. मग काय ठेवले बापूंनी गावात? त्याच्यामुळं संजय जगतापचं चांगलं आहे इथं 90% लागणार, 90% त्याला मतदान होणार संजय.
बर बर धन्यवाद. आता काय विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे, दोघांमध्ये लढत झाली तर काय वाटतं कोण होईल हवा आमदार?
जगताप.
का बरं जगताप का?
जगताप होणार म्हणजे शिवतारे आमचाच होता, पण त्याने पक्ष बदलल्यामुळं लोक नाराज.
बर.
काय आता आम्ही कट्टर शिवसेनेचं होतो मुंबईपासून, पण त्याने उद्धवला सोडला, त्यामुळं तो आमच्यात राहिलेला नाही.
हां.
आणि शेवटी ही महायुती इकडंच मतदान होणार.
बरं, काय ते PM किसानचे पैसे येतात, लाडक्या बहिणीचे पैसे येतात, काय वाटतं मतदानावर परिणाम होईल का याचा काय?
नाही नाही, हे लोक बेलेले, भाजपवाले हे बेलेले काय, त्यामुळे हे पैसे चालू केलेत. उद्या निवडून नाही आली, हे पैसे चालू राहणार आहेत का? पैसे चालू राहणार नाही ते.
हम्म, हम्म.
हा, PMचे पैसे येणार, पण हे बाकी काही येणार नाही.
बर, ही आता तुम्ही म्हणताय, पण 5 वर्षात विद्यमान आमदारांनी कामं केलीत का गावात? काय विरोधक तो म्हणतात काहीच कामं नाही झाली.
हे बघा, त्याच्या म्हणजे पद्धतीने त्यांनी कामं केली. वर सरकार भाजप निधी येईल असं त्यांनी कामं केलेत. आता त्यांनी सारीच कामं त्याचे काही घरचे पैसे आणून करायचे हे नाही.
हम्म.
आलं का लक्षात? शिवतारे जरी काय होतं, शिवतारेंनी बी मागं 5 वर्षात काय केलंच नाही आम्हाला.
हम्म.
गुंजवणीचं पाणी येणार होतं, ते कधी येणार आहे? आलं का पाणी? नाही आलं. मग आम्ही मेल्यावर येणार आहे. मग आम्हाला कशाला लागतोय तो?
हम्म.
काय आम्हाला जगतापच, महायुतीलाच आम्ही मतदान करणार.
बर.
काय कसा कसा कौल राहील मतदानाचा?
म्हणजे गावचा का?
गावचा कौल कसा राहील आणि विधानसभा मतदारसंघाचा कौल कसा राहील?
नाही नाही, हे
भिवडी गावचा कौल कसा राहील?
75% मतदान जगताप लागेल.
बर.
आणि वरती सुद्धा 288 पैकी 3/4 ही महायुतीच लागेल.
राज्यात काय सत्ता बदल होईल?
होणार.
काय सांगणार?
होणार.
बर बर.
नक्की होणार.
धन्यवाद. का बरं संजय जगताप का, विजय शिवतारे का नाही, का वाटतं असं? अंदाज काय तुमचा?
त्यांचं ते नाही का, संजय जगतापाचा संपर्क मोठा आहे आणि
काय विजय शिवतारेंचा संपर्क नाही आहे का?
संपर्क आहे पण फसवा फसवी जास्त फसवणार, फोन करून समोर फोन करणार आणि मागून परत अधिकाऱ्यांना फोन करून सांगणार नाही का.
मग आता काय विद्यमान आमदारांनी काम केलंय का 5 वर्षात भिवडीमध्ये?
काम हो, झालीत की.
विकास कामं झालेत का? झाले तर.
हो.
आता विरोधक तर म्हणतात काहीच कामं नाही केली.
विरोधकाचं विरोधक प्रत्येकाचे म्हणत असते तसंच ना, ते विरोधक तसे
आता हे PM किसानचे पैसे येत आहेत, लाडकी बहिणीचे पैसे येत आहेत, काय वाटतं मतदानावर होईल का परिणाम याचा? काय
काय नाही परिणाम होणार त्याचा.
का म्हणजे कशावरून वाटतं की परिणाम होणार नाही?
अहो ते तुमचं आमचं जनतेचेच पैसे जमा केलेले टॅक्समधून आणि तेच पैसे वाटप करतात, ते काय त्याचा काय परिणाम होणार?
विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये लढत झाली तर कोण होईल आमदार?
जगताप.
का बरं जगताप का, शिवतारे का नाही?
कारण महाविकास आघाडी ही प्रबळच आहे, त्यामुळे तेच निवडून येणार. भाजपचे एक बी येणार नाही निवडून.
आता इथं काय आमदारांनी केलीत का भिवडीत कामं 5 वर्षात?
कामं केली, त्यांच्या पद्धतीने केली, जेवढं त्यांना निधी.
आता तुम्ही म्हणता केली, विरोधक म्हणतात केली नाही, परिस्थिती काय आहे नेमकी?
विरोधात बोलायचं कामच त्यांचं. विरोधात सरळ विरोधकांना दावले कामे आहेत खासदारकीमध्ये, गावात किती कोण कोणाकडे येते त्या विषयच नाही.
काय कसा कौल राहील भिवडीचा?
भिवडीत काय हेच आमदारच जास्त मतं पडतील, हे 200-400 मतातच गुंडाळणार बाकी सगळी.
आता हे PM किसानचे पैसे आले, लाडके बहिणीचे पैसे आले, काय वाटतं मतदानावर होईल का परिणाम?
ही बेल्यात म्हणून वाटी त्यात पैसे, त्यांना भीती वाटते, आमचं त्यांना कळानाच काय ते ती की आम्ही ती बेल्यात आम्हाला मतदान होत नाही त्यांना वाटते, म्हणून ती वाटी देत पैसे, बाकी काय विषय नाही त्याचा.
मग आता दोन पैसे
बरं, 1000 आणि 500 काय होणार आहे? काय काय मिळते 1000-500 मध्ये? काहीच होत नाही ना.
काय कसा कौल कसा राहील भिवडीचा?
भिवडीमध्ये सांगितलं तुम्हाला 200-400 मध्येच राहणार आहे शिवतारे बापू, बाकी आमदारालाच मत होणार सगळी.
बरं बरं. आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे लढतात, जर झाली
सगळी एकसारखीच आहेत आणि त्याला काय तवा कुणाला आवडायची निवडायची. कार्यकर्ते ती पैसे दिले की इकडे कार्यकर्ते घुसून खाते ते एकाच जागेवर, दुसऱ्यांना गोरगरिबांना आहे का काय? इथं आता इथं चेअर बसलेत, हा लांगडा बसला, याला देतात का मत? त्याला म्हणतात आमच्या कधी मतदान, पैसे घेतात आणि ती घेतात, मतदान करायला लावतात ह्यांना.
हे चुकीचं आहे ना कार्यकर्त्यांचं. मग स्थायिक कार्यकर्ते, तालुक्याचे कार्यकर्ते नाही, इथले भिवडी गावचे स्थायिक कार्यकर्ते, स्थानिक कार्यकर्ते कोणते बी असू द्या, आपल्याला त्याच्याशी मतलब नाही.
बरं बरं, स्थानिक कार्यकर्ते कोणत्याही पुढाऱ्याचे असू दे. बर, हां हां हां.
मतलब काय की गरीब जनता आहे, सर्वसामान्य, म्हणजे OBC असू, ST असू, ह्या लोकांना तुम्ही काय करता, तुमचा मोठा समाज आहे म्हणून तुम्ही काय करता, तुमचा समाज दाखवता आणि पैसे तुम्ही जास्त घेता.
हम्म. म्हणजे स्थानिक कार्यकर्त्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. स्थानिक कार्यकर्त्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे
तालुक्यातल्या मेन नेत्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे की बाबा तुम्ही तुमच्या गावात आम्ही पैसे देतो किंवा आम्ही तुम्हाला काही मानधन देतो, शिधा देतो, काय देतो, हे तुम्ही पूर्ण घरापर्यंत जातंय का?
हम्म, हम्म, हम्म. मग काय, हा हा, म्हणजे ग्राउंड लेवलवरती बघितलं पाहिजे की काय नेमकी परिस्थिती.
बघितलं पाहिजे. हा, मग जात एकाच्याच
नेता कोणत्याही पक्षाचा असो, पण त्यांनी ग्राउंड लेवलवरती लक्ष दिलं पाहिजे की नेमकं ते जी काही आपण देतोय ते पोचलं पाहिजे.
कुणी का असाना त्याच्याशी मतलब नाही आपल्याला. आपण जनता निवडणार मग योग्य तेच उमेदवार निवडणार आहे शक्यतो.
योजना मदत.
आता ज्याचा काय समसमान चालेल, एवढी समसमान चालणार.
तुमचा अंदाज काय? तुमचा अंदाज काय? हा हा हा.
50% इकडे, 50% तिकडे, जास्त कोण पैसे वाटले तर थोडंसं 60% इकडे तिकडे होईल.
त्यांचा काय परिणाम होईल का? PM किसान, लाडकी बहीण.
नाही नाही, त्याचं कुठं काय होत असतो PM किसानचं नाही.
आता काय महिलांना पैसे मिळाले, शेतकऱ्यांना पैसे मिळतात.
झाला की 175-2500 रुपयाला डबा झाला तेलाचा, 1200 रुपयाचा 175-2500ला डबा झाला. काय करणार आहे PM किसान? परत 7-7 दिवस बायांनी 250 रुपयाने कराच महिन्यातलं 7 दिवस.
काय केलं सर
ह्या बँकेत जायचं, तिथनं पोस्टात जायचं, पोस्टातनं बँकेत जायचं. किती रोज बुडला त्यांचा खाते उघडायला?
खाते उघडायला?
रोज किती बुडला बायांचा? मिळले किती महिन्याला? 1500 रुपये रोज आहे बायांना 3000 रुपये महिलेला, प्रति महिलेला 3300 रुपये रोजी, रोजी.
हम्म हम्म हम्म. 300 रुपये रोज. बर.
मग 300 रुपये साताचं किती झालं? 7 दिवस गेल्यावर 7 त्रिक 21 दिले किती? 1500 रुपये. काय फायदा झाला? काय नाही फायदा. नुकसान झाले शेतकऱ्याची उलट यात.
हा हा हा.
फायदा काय झालाय का? कामधंदा सोडून लोक गेली की बाबा 1500 रुपये दर महिन्याला मिळणार आहेत आपल्याला.
याचा मान आमदार संजय जगताप आणि माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये जर लढत झाली तर कोण होईल आमदार?
संजय जगतापच होतील. कामं आहेत ना त्यांची भरपूर.
हम्म.
काय कामं असं दुष्काळाच्या ह्याच्यात भरपूर त्यांनी पाणी वाटप, चारा वाटप हे भरपूर केलं ना त्यांनी.
बर.
लोकांना असे हे कोण आजारी बिजारी पडले तर आर्थिक मदत वगैरे करायची ती, त्यामुळं ते येतील आमच्या म्हणण्यानुसार तर.
आता तुम्ही म्हणताय कामं केलीत, विरोधक म्हणतात कामं नाही केली, नेमकं काय परिस्थिती?
विरोधकांचं ते कामच आहे ना म्हणण्याचं. काय प्रत्येकजण म्हणतो म्या यांनी काम नाही केलं, त्यांनी नाही काम केलं, पण विरोधक बोलणारच काम नाही केलं, पण आमची इथं कामं झाल्यात म्हणल्यावर आम्ही कामं केली म्हणणारच ना त्यांना. ठीक आहे.
आता हे PM किसानचे पैसे येतात, लाडक्या बहिणीचे, काय परिणाम होईल का हो याचा मतदानावर?
मतदानावर नाही परिणाम होणार. एकीकडं हे पैसे वाटतात आणि दुसरीकडं महागाई करून ठेवली सगळी. हा, तेल डबा, साखर हे सर्व महागच चालले आणि शेतकऱ्यांच्या मालाला भावच नाही ना. आम्ही भाव हा आज सोयाबीन 38-40 रुपयांनी मागतात, बीज आम्ही आणलं 80-90 रुपये किलोनी. हा, मग काय करणार?
परिणाम नाही होणार मतदानावर?
नाही नाही, अजिबात नाही होणार.
होय.
हा.
मग काय कसा कल कसा राहील भिवडीचा?
भिवडीचा कल 60 ते 65% याला आमदार साहेबाला संजय जगतापलाच राहील, बाकी नाही काय.
धन्यवाद. मतदारसंघामध्ये आता प्रचाराची रणधुमाळी चालली. विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये मुख्य लढत होईल असं मानलं जातंय. काय वाटतं तुम्हाला, कोण होईल आमदार?
नाही, ह्याच्यात संजय जगतापच आमदार होतील, कारण त्यांचं तेवढं काम आहे, लोकांना सहकार्य आहे. आणि आता कोविडच्या काळामध्ये माऊली गार्डनला त्यांनी कोविड सेंटर उघडलं होतं. परत लोकांसाठी आनंदी थाळी चालू केली होती. परत गावासाठी आमच्या पाण्यासाठी 2 कोटी रुपये आणले. परत नारायणपूरचं काम आता नारायणेश्वर मंदिराकरता 6 कोटी 16 लाख रुपये आणले. ही अशी कामं आहेत.
तुम्ही म्हणता कामं आहेत, विरोधकांकडून सातत्याने आरोप केला जातो की विद्यमान आमदार संजय जगतापांनी कामं केलेली नाही आहेत. भिवडीमध्ये नेमकी वास्तव परिस्थिती काय आहे? खरंच कामं झालीत की नाही झाली?
भिवडीमध्ये एक बी असा रस्ता नाही की तिथं सिमेंट कॉन्क्रीट नाही आहे. हे सगळे संजय जगतापांचंच काम आहे.
पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत काय परिस्थिती गावात?
पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत आता 2 कोटी रुपये आता गावामध्ये सगळीकडे पाईपलाईन वगैरे तयार आहे, फक्त आता पाणी सोडायचं बाकी आहे.
आता हे PM किसानचे पैसे येतात, लाडक्या बहिणींना पैसे मिळालेत, काय वाटतं मतदानावर होईल का परिणाम याचा?
ह्याचा काय हे तर तसं ते असं जे वाटायचे ते असं वाटतं आता लोकांना पैसे तसं देता येत नाहीत म्हणून असं देता येत. आणि आता महागाई त्याच्या त्या लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये तेलाचा डबा, बाकीची महागाई भरपूर वाढवली त्यांनी. काय त्यामुळं लोक त्रस्त आहेत उलटं. त्या लाडक्या बहिणीच्या योजनेला उलटं लोक म्हणतात ही योजना नको आहे. त्याच्यामुळं लोक महागाई वाढली, लोकांना जनजीवन सगळं विस्कळीत झाले त्याच्यामुळं.
काय वाटतं, कसा कौल राहील भिवडीचा?
नाही, हा संजय जगतापाच्याच बाजूने राहणार कौल.
निवडणुकीचा प्रचार चाललाय. विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये लढत होईल म्हणतात. काय वाटतं तुम्हाला, कोण होईल आमदार?
आमदार आता संजय होणार.
का बरं, म्हणजे संजय जगताप का विजय
कारण कशापासून पहिल्यापासून त्यांचा आमचा सगळा संबंध आलेला आहे. न आमदार होता कुठलं काय, त्यांचे वडील सगळे जागचे जागे होते आणि त्यांच्यामुळं मला सगळी भरभराट झाली. मग आमच्या गावाची भरभराट झालेली, किती लोकांना सहकार्य केलेले. आमच्या इथं दर्ग्यात काही नव्हतं, सहकार्य केलं मला, तेवढं एवढं त्यांनी केलं. म्हणजे कसं चंदू काका होते त्यावेळेपासून माझा संबंध आहे आणि आम्ही एकत्र वागत होतो. तिथनं पुढं मग त्यांनी पतसंस्था काढली, पतसंस्था सभासद होतो. पुढं काही दिवसांनी हे झाले, काय अडचणी येतात, पण ते आमची साथ कधी सुटलेली नाही.
बर.
ते जरी गेले तरी आमचे संजय आहेत, विठ्ठल आबा आहे, बाकी सगळ्यांची जेवढे पुढारी आहेत, त्यांच्याशी संबंध चांगला आहे माझा.
आज माझं वय 87 चालू आहे. या दृष्टीने तुम्ही काय ठरवायचं ते ठरवा. काय?
धन्यवाद, धन्यवाद.
हा.
विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे, दोघांमध्ये लढत होईल म्हणतात. काय वाटतं हो, कोण होईल आमदार?
बाब आमदार योग्य वाटतात ना चालू घडीचे.
कोण चालू घडीचे?
संजय जगताप साहेब.
का बरं योग्य वाटतं? विजय शिवतारे का नाही?
विजय सुद्धा आहे, पण ते आश्वासनं देतात, कामाचे नियोजन पुढं करतात.
हा, संजय जगतापांनी केलीत का कामं?
चालू आहेत त्यांची कामं.
होय, आता भिवडी गावात केलीत का कामं?
चालू आहेत त्यांचे, चालू तिथून मागं बी केलं ते नाही, पुढे चालू येतं.
बरं बरं
आताच्या काळात सुद्धा येत्यात, जात्यात, लक्ष टाकतात, विचारपूस करतात गोरगरीब जनतेची, काय काय ना.
आता तुम्ही म्हणता कामं केलीत, विरोधकांकडून सांगितलं जाते कामच नाही केली.
ते असंच असतं. विरोधक सरळ बोलणार नाही, ते अपोजिटच बोलणार ना. <laughs> आता काय आमची परंपरा आहे बेवडे गावच्या पहिलवान पेशाच्या. 10 वर्ष का 5 वर्ष, 6-7 वर्ष झाले तालीम पाडली.
का बरं?
आता ते त्यांचं त्यांना माहिती होता, नामनिशाणा कट केलाय, मग आता ते बांधायचे का परत नामनिशाणा कट करायचा ते त्यांचं त्यांना माहिती.
मग आता काय परिस्थिती तालमीची आहे का नाही?
हा, आता कसं ओपनच नाही, ते काय आहे कळतच नाही.
बरं बरं
कसं काय समजावं?
आता पिण्याच्या पाण्याची काय परिस्थिती गावात?
चालू काळाला आपला चालवले आमच्या गाव ग्रामपंचायती जी आहे त्याचं पाणी पुरवठा आहे, व्यवस्थित चालू आहे.
बरं, आता रस्त्यांची काय परिस्थिती गावात? रस्ते आहे का चांगले का खड्डे आहेत, काय आहेत परिस्थिती?
हा, एक आळे तर चांगला, एक आळे तर खरं, असं चालायचं, शेवटी होईल.
बरं बरं
होऊ शकतं.
मग काय वाटतं, काय कोण होईल आमदार?
आता काय आपले साहेबच आलेले भावी आमदार होते, जे चालू आहे तेच होण्याची शक्यता आहे.
कोण?
बरं, आपले जगताप साहेब.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद.